नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कांदळगाव आणि तिथे असलेलं अतिशय जागृत असं शिवकालीन rameshwarाचं मंदिर, अतिशय जागृत आणि कडक असं देवस्थान आहे जे नवसाला पावतंच पावतं, शंभर टक्के गुण येतो. इथे असलेले माजी अध्यक्ष शिवराम काका आहेत. त्याच्यानंतर अध्यक्ष जे आहेत ते उदय राणेसाहेब आहेत. आज ते अवेलेबल नाहीत, पण त्यांनी फोनवरनं मला बरीच मदत केली, माहिती दिली. इथली माणसं खूप चांगली आहेत आणि त्यांनी मिळून मला संपूर्ण ह्या देवस्थानाची माहिती दिलेली आहे. अगदी नवसाला पावणारं असं कडक असं हे देवस्थान आहे rameshwarाचं. ह्या साईडला तर नक्की या. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज कांदळगाव इथे आलो आहे मी आणि कांदळगाव इथे असलेलं श्री rameshwarाचं अतिशय जागृत असं मंदिर आहे जे समोर दिसतं आहे. या पारावर इथे हा स्टॉप आहे. जर मालवणवरनं येत असाल तर कांदळगाव एस टी वगैरे पकडून तुम्ही येऊ शकता किंवा रिक्षाची पण सोय आहे. आल्यानंतर भव्य दिव्य असं हा मंडप आहे समोर आणि खूप चांगली व्यवस्था आहे इथे. म्हणजे तुम्ही जर इथे येत आहे दर्शनासाठी तर व्यवस्थित दर्शन होईल किंवा तुम्हाला काही अभिषेक वगैरे करायचे असतील ते सुद्धा होतील. इथले मानकऱ्यांचे किंवा गुरव आहेत त्यांचे मी मोबाईल नंबर देतो आहे. या साईडला तर या आणि तुम्हाला जर काही विधी करून घ्यायचे असतील तर फोन करा, अगोदर कन्फर्म करा, त्याच्यानंतर इथे येऊन तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकता. आणि नवसाला पावणारं असं एकदम कडक असं देवस्थान आहे आणि शिवकालीन आहे. हे बघा, अतिशय सुंदर मंदिर आहे, rameshwar देवालय. त्याचप्रमाणे इथे जुनी शिल्पसुद्धा आहेत, म्हणजे त्यावेळेचे जे काही शिल्प आहेत त्यांचे अवशेष आहेत. देवस्थानसुद्धा आहे बघा इथे, ते देवस्थानसुद्धा आहे. त्यानंतर तिथेही देवस्थान आहे आणि अतिशय सुंदर सुस्थितीत असलेलं नंदीचेही मूर्ती आहे इथे. हे बघा, किती जुनी शिल्प आहेत ना मित्रांनो, आणि संपूर्ण हे सर्व शिवकालीन आहेत. एकदम जवळून दाखवतोय बघा, शिवकालीन आहेत.
बाजूलाही देवस्थान आहे आणि अतिशय सुंदर असं हे मंदिर. हे बघा मित्रांनो, ही आहे पालखी. म्हणजे त्याचं स्टँडसुद्धा त्यावेळेचं कसं मेकिंग आहे ते बघा, इतकं सुंदर केलेलं आहे. हा मंदिराचा संपूर्ण परिसर आहे आतमधला. आणि कमी अशी देवस्थान आहेत मित्रांनो जिथे माटी असते देवस्थानाच्या वर. इथे इतकी सुंदर आणि खूप मोठी भव्य अशी माटी आहे आणि अतिशय जागरूक असं अतिशय जागृत असं देवस्थान आहे. आला तर नक्की या दर्शनाला. तुमचे नवस किंवा काय असतील ते फोन फोन नंबर देतो आहे मी, त्याच्यावर तुम्ही कॉल करा आणि इथे या नक्की आहे. बघा, ही बॅकसाईड आहे. असं निसर्गरम्य गाव आहे. ही देवळाची बॅकसाईड आहे बघा. त्याच्या बॅकसाईडला सो देवस्थान आहे, तिथेही देवस्थान आहे. पण आज वेळ कमी असल्यामुळे मित्रांनो मी फक्त rameshwar एक्सप्लोअर करतो आहे. परत कधी आलो तर नक्कीच संपूर्ण बॅकसाईडला जी देवस्थान आहेत त्याचंसुद्धा आपण एक्सप्लोअर करूया. बघा खांब वगैरे बघा, त्यावेळेचे आहेत, म्हणजे शिवकालीन असे मंदिर आहे. अतिशय सुंदर आहे बघा. आणि इथल्या ग्रामस्थांनी ते तितकं जीवाभावाने सांभाळलेलं आहे. खूप सुंदर मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, हे शिवकालीन म्हटलं तरी चालेल, कारण महाराजाने, शिवाजी महाराजांनी येऊन इथे हे सुरुवातीचं हे चालू केलं. हे बघा, तुम्हाला दाखवतो पुरं. हे बघा, अतिशय प्राचीन आणि अगदी जागृत असलेलं हे rameshwar आचं स्थान आहे. या साईडला तर नक्की या, अतिशय सुंदर आहे बघा. आणि महाराजांच्या हस्ते त्यावेळेला हे मंदिर सुरू झालेलं आहे. हे बघा, इथेही शिवपिंडी आहेत. हेही त्यावेळेचेच आहेत, शिवकालीनच आहेत. आणि इतकी सुंदर सजावट आहे मित्रांनो, हे बघा. त्याच्यानंतर नंदी बघा, अतिशय सुंदर त्यावेळेचं काम होतं असं. हे बघा, त्याच्यानंतर इथेही आहे बघा. नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी कांदळगाव इथे असलेलं अतिशय जागृत असं rameshwar आच्या मंदिरात आलो आहे आणि त्या मंदिराचे इथले मानकरी गुरव आणि माजी अध्यक्ष अशी मी ओळख करून देतो आहे की जे सेंटरला जे बसले आहेत ते माजी अध्यक्ष आहेत, शिवराम परब का काका आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या राईट हँड साईडला आहेत ते दया परब आहेत. काकांच्या बाजूला लेफ्ट हँड साईडला आहेत ते प्रकाश परब आहेत. त्याच्यानंतर त्यांच्याही लेफ्ट लेफ्ट साईडला आहेत ते शिवराम प परब आहेत. पाटी आहेत ते कांदळगावकर साहेब आहेत. त्याच्यानंतर जे गुरव काका आहेत तेही परब काकाच आहेत. तुमचं नाव काय?
अमोल परब.
पाठी जे बसले त्याच्यानंतर ते अमोल परब आहेत. आज आपण rameshwar आचा इतिहास जाणून घेऊया, थोडीशी गप्पा मारूया.
आज ह्या मंदिराचे, ह्या ट्रस्टचे जे माजी अध्यक्ष आहेत शिवराम काका, त्यांना विचारूया. काका, काय सांगाल या रामेश्वराचा इतिहास?
इतिहास असा आहे, हे देव आमचा rameshwar जो आहे ते आमचा रुचि रुजू पाषाण आहे, जागृत देवस्थान आहे. आणि ती ख्याती अशी आहे आमच्या रामेश्वराची. इथे आमच्या बाजूला राईत ब्राह् ब्राह्मणाचं घर होतं आणि त्या ब्राह्मणाची एक गाय होती आणि ह्या आजूबाजू परिसर आहे ना, ती राय अशी झाडाझुडपात होती.
हम्म.
ती गाय रोज दूध ह्या पाण्यावर येऊन सोडी पाषाणावर.
हम्म.
त्या ब्राह्मणाला माहीत नाही, त्याला दूध देत नव्हती, म्हणून त्याने पाळत ठेवून बघितली आणि त्यावर ते खरोखरच गाय त्या पिंडीवर आपला पाना सोडायची. त्यानंतर त्यांनी गावातल्या सगळ्या मानकऱ्यांना वगैरे सांगून ते पाषाणाची उजवणी केल्यानी ब्राह्मण विमन बोलून त्याची उजवणी केली.
हम्म.
त्यानंतर शिवाजी महाराजांची किल्ला बांधण्यासाठी आलेले मालवण सिंधुदुर्ग किल्ला, त्या किल्ल्याचा ना त्यांना दगड ठिकेना.
हम्म.
त्यांना साक्षात झाला स्वप्नात त्यांच्या जाऊन सांगितलं की पहिला माझी घुमटी मार, माझ्या घुमटीवर माझ्या ह्याच्यावर निवारा कर, मग तुझं पाषाणा दा किल्ल्यावर दगड टिकेल.
हम्म.
त्यामुळे शिवाजी महाराज शोधत शोधत इकडे आले.
हम्म.
त्यांनी हे देव हे शोधलं इथे रामेश्वराची कुठे पिंडी आहे काय आहे.
हम्म.
आणि त्यानंतर त्यांनी ते आतली घुमटी जी बांधलेली आहे ती त्या शिवाजी महाराजांनी काळ्या दगडाने बांधलेली आहे.
त्यावेळेची म्हणजे
त्यावेळेची गोष्ट.
त्यावेळी
हां हां स्वतः स्वतः काम केले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला येऊन स्वतः. अच्छा.
आणि जातेवेळी हा समोर दिसतो आहे वड, त्या वडाचं वटवृक्षाचं हे केलं, लावलं
हम्म.
वडाचं पान
आणि त्याला आता नाव आहे शिवाजीचा वड म्हणून वड.
शिवाजीचा वड.
आणि त्या प्रथेप्रमाणे देव आमचं सर्व मंडनासहित तीन वर्षांनी एकदा सिंधुदुर्ग किल्ल्यावर जातात.
हम्म. अच्छा.
हो, तीन वर्षांनी जातात. आणि तिथे गेल्यानंतर ते सगळे त्यांचे विधी, शिवाजी भेट देणे, टोप घालणे, माळ घालणे, हे सगळे त्या प्रतिवर्षाप्रमाणे असतात, तसे चालू असतं.
चालू असतं.
ओके.
हां,
आणि इथे कौल प्रसाद वगैरे होतात, कसं काय का कार्यक्रम होतात?
इथे कौल प्रसाद असे होतं की देवाने आमच्या रामेश्वराचा वा वारा येते, जर कोणाचा काय सांगितलं किंवा आमचे राठीचे काय मेळे असतील की कूट बदली करायची किंवा तिचा कौल लावायचा आहे, ते कौल आम्ही ते पाषाणाकडे लावतो मोठे.
हम्म. अच्छा. हम्म. ओके.
आणि इतर काय कौल असते ते ते रवळनाथ मंदिरमध्ये मेळेकराकडे लावतो.
ते तिकडे रवळनाथमध्ये.
ओके. आणि क कशा प्रकारचे इथे नवस केले जातात?
नवस ते काय प्रत्येकजण कोण आपल्याला मुलगा होते, कोणाचा काय असणार, काय अडीअडची काय मोठे काय असते ते नवस बोलतो.
हम्म.
हां, आणि त्या नवसाचे झाल्यानंतर ते परतफेड करतो.
अच्छा. मग नवसाला जे त्यांची जी गाराणी असतात किंवा त्यांना नवस बोलायचं आहे किंवा ते लोक लांब राहतात, कुठेतरी बाहेरगावी वगैरे आहेत, तर अशी सुविधा आहे का तुमच्याकडे की इथे जे गुरव आहेत किंवा पुजारी आहेत किंवा तुम्ही जे मानकरी आहेत त्यांच्यातर्फे सुद्धा नवस बोलले जातात?
हो हो, जातात, बोलले जातात ते.
म्हणजे
आता काय मोबाईल झाले हो, हां, त्या मोबाईलमध्ये ते माहिती सांगतात, त्याप्रमाणे आमचे गुरव बिरव गाराणा करून नवस त्यांचे बोलतात.
हां. अच्छा. आणि फेडण्यासाठी इथे यावं लागेल.
चला
हो, हे फेडण्यासाठी यावं लागतं.
घेऊन
आणि तुमच्या अनुभवाप्रमाणे साधारणतः एवढ्या वर्षामध्ये किती जणांनी नवस बोलले आणि ते पूर्ण झाले आणि ते कसे काय फेडण्यात आले?
ते काय नवस ते आता काय मोजून तसे सांगता येणार नाही, पण बरेच झाले.
ते भेटत नाही.
इतके वर्षात जवळजवळ पाचशे वर्ष चालू आहे.
अच्छा.
मग चला
हो. आणि त्यामुळे आता काय आला, कारवारपर्यंत आमचे लोकं आहेत, कारवारपासून लोकं येतात, त्यांना देव पावतो.
आणि
वर्षाची ती भेट घेऊन जातात एक श्रीफळ आशीर्वचन म्हणून, अशी प्रथा आहे. का आता दसऱ्यात पण असाच आहे, आशीर्वचन घेऊन जाणार लोक लांब लांब.
चला, आत्ता समजायला बंद केलेले आहे.
आणि साधारण तुमचे ह्या रामेश्वराच्या मंदिरात वार्षिक कार्यक्रम काय काय होतात?
वार्षिक कार्यक्रम म्हणजे आता पहिला आता
गायकाला होतो.
पुष्कळ
हे श्रावण महिना चालू आहे.
हं.
श्रावण महिन्यात पुरे महिनाभर आमचे कार्यक्रम म्हणजे कोण नैवेद्य करतात, म्हणजे ब्राह्मणाकडून करून घेतात, एकादशमी, अभिषेक हे चालूच असतात.
हं.
सगळं इथे चालू,
आणि लास्टच्या आता सोमवारी, जे लास्ट सोमवार आहे त्याला पूजा असते सत्यनारायणाची दरवर्षी.
हं. पण एखाद्याला अभिषेक करायचा आहे किंवा बाबा मंत्रजाप वगैरे काकांकडनं करून घ्यायचं आहे तर ती सुविधा आहे का तुमच्याकडे?
ते चालू असतात,
ती सुविधा आहे आमच्याकडे. लिपिक ठेवलेलं आहे, लिपिककडे ते पावती करायची, त्यांनी नोंद करायची.
अच्छा. हं.
नंतर तो लिपिक काय ती माहिती ब्राह्मणांका देतो, ह्या यांची इतकी एकादशमी करूची आहे, अभिषेक करू, अशी पद्धत हो केली जाते.
हं. तशा प्रकारे केली जाते. साधारण जे आज भाविक इथपर्यंत येतात त्यांना काय मार्गदर्शन कराल की इथपर्यंत कांदळगावात यायचं असेल त्यांना तर ते कशा प्रकारे इथे येऊ शकतात आणि ह्या रामेश्वराची काय त्यांना महती सांगाल तुम्ही की इथे त्यांनी रामेश्वराकडे येऊन त्यांच्या इच्छा कशा पूर्ण होतील?
पूर्ण होतात त्यांची, दर दरवर्षी येतात, कोण महिन्याने येतात,
त्यांचे होतात.
हं.
कोण मोबाईलवर सांगतात आमचा असा असा का घराणा करा,
काम झाला.
ओके. आणि त्यांना जर इथे एक दर्शनासाठी यायचं आहे,
आमचं हे का
ते येतातच वर्षाला.
नाही कसं यायचं इथपर्यंत जरा पत्ता सांगा.
चालेल.
पत्ता म्हणजे आता काय मालवणला येईल ना, मालवणला आले की काही लोक रिक्षाने येतात, एस टी आहेत आमच्या दोन तीन वेळा, त्यांनी त्या ते त्या एस टीने प्रवास करून इथे येतात लोक.
हं. कांदळगाव
kandalgav rameshwar म्हटले का इथे स्टॉप आहे.
लास्ट स्टॉप आहे.
होय हो, नाही पुढे आहे, मसुऱ्यापर्यंत जाते rameshwar.
अच्छा, म्हणजे हा स्टॉप रामेश्वराचा इथे आहे.
आहे
तर मित्रांनो, तुम्ही ह्या साईडला जर येत असाल आणि रामेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी येत असाल तर मालवण डेपोवरनं किंवा मालवण सिटीमधनं तुम्ही कांदळगाव बस पकडा किंवा कांदळगाव म्हटलं तर फेमस आहे.
हो.
कांदळगाव कांदळगावला आल्यानंतर जस्ट एक एका सेकंदाच्या अंतरावरच रामेश्वराचं मंदिर आहे. तुमचं तुमची जी स्वप्न आहेत ती पूर्ण व्हावीत आणि तुमचे जे काही इच्छा असतील मनोरथ असतील पूर्ण व्हावं. आणि जर नवस बोलायचं असेल तर काकांचा इथले मानकऱ्यांचा मी नंबर देतो आहे, त्याच्यावर कॉल करून तुम्ही संपर्क करू शकता. तुमची स्वइच्छा असेल किंवा तुम्हाला जी रामेश्वरासाठी या मंदिरासाठी, कारण ट्रस्ट आहे, तुम्हाला जर काय देणगी स्वरूपात द्यायचं असेल, समजा काय पैसे द्यायचे असतील किंवा वस्तू स्वरूपात काय द्यायचं असेल तर ह्या मानकऱ्यांचे आणि इथले जे गावकार वगैरे त्यांचा नंबर मी देतो आहे, त्यांना संपर्क करून तुमची जी इच्छा असेल ती एक खारीचा वाटा उचलून ह्या देवस्थानासाठी देणगी देऊ शकता. अशी देवस्थानं जपण्याचा मी प्रयत्न करतो आहे आणि ती येणारी युवा पिढी जी आहे आज कुठेतरी विलुप्त होत चालली आहे, अशा लोकांना मी इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो आहे.
दस आता वर्षाचा आता श्रावण महिना संपला, गणेश चतुर्थी झाली की नंतर आमची घटस्थापनेचा येतात.
हं. हं.
घटस्थापनेच्या अगोदर आमची अशी पद्धत आहे, इथून आम्ही श्रीफळ घेणार, मोठा श्रीफळ नेऊन महान येथे जाणार गांगेश्वराकडे.
हं. हं.
तिथे गेल्यानंतर तिथे अभिषेक होतो आणि गावघराची आमची मूठ म्हणजे तांदूळ कोण देतील तसे ते घेऊन जाणार.
अच्छा. हं.
त्याचा तो आपला ब्राह्मण प्रसादी बनवणार आणि तिथल्या दा देवांना सगळा नैवेद्य दाखवून ते त्या फळावर अभिषेक होतो.
हं, हं. हं.
अभिषेक झाल्यानंतर नंतर सर्वांना काय प्रसादी वाढून झाली की ते घाडीवश त्या पाषाणाला कौल लावतात.
अच्छा.
आणि त्या तिथे पद्धत अशी आहे, हे जैन rameshwar ही पण कूड जाते तिथे.
हं.
गांगेश्वर कौल झाल्यानंतर दोन्ही देव एका घडीवर येतात, एका बाजूला बाजूला बसून.
हं.
ते झाल्यानंतर कोणाचं काय असेल ते विचारून झाल्यानंतर गांगेश्वर आपली सीमा बांधतो पुरी मानवाडीची काय ते आहे ठिकाणा ती ती बांधून गेल्यानंतर ते फळ उचलून देणार.
हं. हं.
ते फळ आमच्या कुळकार ह्याच्याकडे देणार, म्हणजे आमचे थळकार कुळकार असे आहेत आमच्या परबा.
हं.
हे प्रकाश परब आहेत ह्यांच्याकडे ते बाराचं पूर्वज आहे, हे कूड आहे बाराच्या पूर्वज.
हं. हं.
त्या कुडीने तिथे जायचं आणि ते फळ दिलेला घ्या घेऊन सरळ येणे, पाठी बघणे नाही, त्या महान रस्त्याने येऊन सातेरी देवी मंदिर ठेवणार. आणि तिथपासून आमचा नवरत्न चालू होतं नऊ दिवस.
अच्छा.
ते झालं काही दसऱ्या दिवशी ते दसऱ्याला आमची खांबकाठी नेसतात. पाच खांब आहेत, एक बाराचं पूर्वज, इतर काही वारी आहेत, खापरेश्वरा, शिमे शिमोगा या ती सगळी वारीसूत्र ह्या बाराच्या मनात उभी होतात.
हं. हं.
आणि ते झाल्यानंतर ना पहिली सगळी वारीसूत्र म्हणजे खांब घेऊन नुसतेच रात्री मंदिरच्या आपट्याचं झाड आहे तिथे शिवलग्नासाठी जातात.
शिवला आपण
हं.
तिथे शिवलग्न लागलं, ब्राह्मण वगैरे पूजा करणार, बारा पाच ते पूजेला बसणार.
शिवला
हो, ते ते झाल्यानंतर ते मंदिराला दर्शन देणार, म्हणजे नुसते खांब घेऊन पाचही स्थळा फिरणार.
हं, हं.
आमची पाच पाच ठिकाणं आहे, तिथे येणार, तिथे तिथे ते ते पूजा आहे, पूजा अर्चा करतात, ते त्या खांबाची पूजा वगैरे करणार.
हं.
आणि नंतर येऊन ह्या बाराच्या मांडामध्ये स्थिर होतात.
हं.
आणि नंतर धुपाळत वगैरे घालून हे आमचे मानकरी ते गाराणा वगैरे घालून मग देव उभे राहतात.
हं.
देव उभे राहिल्यानंतर ते आपली त्यांची मर्यादेची कामं असतात.
हं.
गांगेश्वर तिकडे कमळादेवीकडे जातो, सातेरीचा वारा आहे ते सातेरी मंदिरमध्ये जाणार आणि ते फळ घेऊन येणार.
हं.
ते फळ आणून जैन rameshwar आमचे, त्याला आम्ही राजा म्हणतो, त्या त्या रामेश्वराच्या हातीत देणार.
हं.
मग rameshwar आपल्या हातीतून मग बाराची पूर्वज कूड आहे त्याच्याकडे देणार.
हं.
अशी प्रथा. आणि नंतर लोकांना आशीर्वचन देणार.
अच्छा, ह्या देवळात जत्रा वगैरे असे काय कार्यक्रम होतात तुमचे?
हो, जत्रा होता दहीकला वार्षिक डिसेंबर महिन्यात होतो.
डिसेंबरमध्ये.
हो,
किती दशावतारी नाट्य वगैरे होतात?
एकच आमचं डा वार्षिक आहे त्याचं.
वार्षिक.
आणि इतर नाटकं काही लोक ठेवतात.
हं, हं.
आणि ह्या सुवर्णकळसाचा वर्धापन दिन होता आमच्या जवळजवळ जानेवारी त्या तिथीप्रमाणे होतो.
अच्छा.
त्या दिवशी
हं.
दशमी
अच्छा, ह्या कार्यक्रमाला ह्या कार्यक्रमाला चाकरमानी किंवा तुमचे मुंबईकर आणि इथले असलेले भाविक किती संख्येने इथे त्या दिवशी दर्शनाला हजर असतात?
महाप्रसाद असतो त्या दिवशी. हो,
पुष्कळ
तसे आमच्या किल्ल्यावर देव जायचे ठरले की पुऱ्या
हं.
काय येतात
गावातले सगळे बहुतेक जन जनता येते.
हं.
आणि नंतर तीन वर्षांनी पंच येशी फिरतो, म्हणजे सगळी देवळा गावाची बारा वाडी फिरणार देव खांबकाठी
गाव गाव गावचे
ओके.
घेऊन. सहा दिवस लागतात आम्हाला.
ओके.
हो, महाप्रसाद वर्धापनला होतो आणि रामनवमी दिवशी महाप्रसाद घालतो आम्ही.
आणि महाप्रसादाचा वगैरे कसं काय कार्यक्रम इथे किती दिवस असतो?
हो, एकच दिवस रामनवमी
एकच दिवस.
एकच दिवस.
पण संपूर्ण गावासाठी किंवा येणाऱ्या जनतेसाठी वगैरे
संपूर्ण येणाऱ्या जनतेसाठी. हो हो, अडीच अडीच एक हजार अडीच हो दोन अडीच माणसं येतात, अडीच हजार.
जनतेसाठी.
दोन अडीच हजार.
हो, दीड हजार दोन हजार जशी प्रसिद्धी होते तसे वाढतात. आणि उत्सव असत मध्ये पौर्णिमा, त्रिपुरी पौर्णिमा,
हो, असं त्या चाल
शिवरात्र
शिवरात्र.
शिवरात्र
अच्छा, हे सगळे कार्यक्रम इथे होत असतात.
हो हो,
सप सप्ताह होतो बरोबर
सगळं सगळं होतं. सप्तो
हरिनाम सप्ताह होतो सात
ओके.
सात दिवस.
दिवस, सात दिवस सात रात्री.
ओके. हं.
रामनवमी होती.
तर मित्रांनो, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कांदळगाव आणि त्या गावात असलेलं अतिशय जागृत असं rameshwarाचं स्थान, ह्या साईडला आलं तर नक्की या. आज आपल्यासमोर बसलेले माजी अध्यक्ष शिवराम परब काका आहेत, त्याशिवाय दया परब काका आहेत, प्रकाश परब काका आहेत, त्याशिवाय अन्य मान्यवर जे जमले आहेत त्यांनी अतिशय चांगली माहिती दिली. ह्या rameshwarाचा इतिहास सांगितला, रीत सांगितली. ज्यांना इथे येऊन तो आनंद घ्यायचा असेल त्यांनी नक्की या. मान्यवरांचे मोबाईल नंबर देतोय, त्याच्यावर संपर्क करा आणि तुम्हाला यथासांग जी सेवा करता येत असेल ती करा. आज माझ्या शब्दाखातीर सगळे मान्यवर जमले आणि अतिशय चांगली माहिती दिली, त्यांचे खूप खूप आभार.
होय महाराजा,
उदय राणे साहेब आहेत, त्यांना फक्त मी फोन केला, आज ते उपस्थित नाहीत कारण त्यांच्या थोडे पर्सनल जे काम होतं त्याच्यामुळे वेळ लागणार आहे. पण त्यांनी मला ही मदत केली की तुम्ही शिवराम काकांना भेटा आणि संपूर्ण माहिती मिळाली. तर उदय राणे साहेबांचा पण मी ऋणी आहे, त्यांचे पण खूप आभार मानतो. आणि त्याशिवाय असलेल्या ह्या सर्वांचे मी खूप खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यासाठी वेळ दिला आणि rameshwarाची संपूर्ण माहिती दिली. असे माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
होय महाराजा.